नमस्कार बालमित्रांनो, सर्वांनी आपल्या मराठीचं पुस्तक काढायचं, पान नंबर सोळा काढायचं. बघा, या पान नंबर सोळावर आपल्याला क म आ ल आणि काना याची ओळख दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला पहिलं चित दिलेलं आहे प्रश्न, तो म्हणजे चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. बघा, आपल्याला काय करायचं आहे, फक्त वर चित्र दिले. कसलं चित्र आहे बरं हे? कप. कसलं चित्र आहे? कप. कसलं आहे? कप. कसलं आहे? कपाचं चित्र. त्यानंतर कसलं आहे? कपाट. Very good. त्यानंतर कढई आणि कणीस. काय आहे? कणीस. काय दिलेलं आहे? कणीस. कप, कपाट, कढई, कणीस हे चारही शब्दांच्या पहिलं अक्षर काय आहे? क आहे. काय आहे? क. ही चारही शब्दांची तुम्ही काय करायचं आहे, एक एक ओळ भरून हे शब्द आपल्या मराठीच्या वहीमध्ये लिहायचे, त्याचा फोटो काढायचा आणि मला माझ्या व्हॉट्सअपला पाठवायचा. धन्यवाद.